नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सेलिब्रिटींच्या पहिल्या पहिल्या ज्या गोष्टी असतात त्या ऐकायला, त्याचे किस्से ऐकायला तुम्हाला नेहमीच आवडत असतात आणि त्यातून काहीतरी फनही निर्माण होतो आणि त्यांचे काही किस्से त्यांना जुन्या त्यांच्या आठवणीतही घेऊन जातात. म्हणूनच My First हे सेगमेंट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय. आत्ता माझ्यासोबत शीतलताई आहे. स्वागत आहे तुझं Lokmat Filmyमध्ये. आणि My First हे सेगमेंट आहे ताई, आणि माझ्या मते तुझ्या पहिल्या पहिल्या काय गोष्टी असतील त्या आता तुझ्याकडनं जरा जाणून घ्यायच्या. रेडी आहे?
ॲब्सोल्युटली.
ओके. पहिला फसलेला पदार्थ तू केलेला?
चहाच.
अच्छा,
<laughs>
चहा पण फसू शकतो असं आहे.
हो, कारण म्हणजे भांडं किती घ्यावं, लहान की मोठं, आणि त्यानुसार चहाची पावडर किंवा साखरेचं जे प्रमाण असतं ते माझं जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा ते फार गंडायचं आणि हे सगळे प्रयोग मी माझ्या आई-पप्पांवर करायचे. कारण ते ऑफिसहून आले की मला वाटायचं की मी त्यांना चहा देऊन खुश करावं आणि नेहमीच माझा चहा गंडलेला असायचा काही एक 10 दिवस. आणि पण त्या दोघांनी बिचाऱ्यांनी तो छान आहे, अरे वा उत्तम असं म्हणून केला आणि मग हळूहळू मग मला त्यांनी शिकवलं असं मी म्हणेन.
पण कधी म्हणजे हा कधीचा फसलेला चहा आहे? तू म्हणजे तुझं वय काय असेल साधारणतः केव्हा?
12-13 वर्ष वगैरे.
ओके.
कारण माझे आई-पप्पा दोघेही नोकरी करत असल्याने आम्ही घरात म्हणजे मी आणि माझे भावंड असे तिघंच होतो.
हां. ओके.
त्यामुळे आणि किचनमध्ये जाण्याची तशी परमिशन नव्हती कारण वय लहान होतं.
हं.
पण एक असं 12-13 वर्ष झाल्यावर असं वाटलं की चला आता आपण मोठे झालो आहोत आणि आता आई पप्पांना खुश करावं.
हां.
तेव्हा एका मे महिन्यात हे सुरू झाले होते प्रयोग.
ओके. नेक्स्ट, पहिला असा लूक की ज्याने फजिती झाली असेल, असा एखादा look?
Oh yes. Oh yes. Thankfully तेव्हा असं तुमचं मीडियाचं प्रस्थ नसल्यामुळे तो फसलेले लुकचे फोटोज आहेत माझ्याकडे फक्त. पण एक होती वादी हा माझा काय म्हणूया मुख्य भूमिका असलेला, हिरोईन म्हणून असलेला चित्रपट. त्याचं प्रेस कॉन्फरन्स होतं आणि त्यात मी खेडवळ मुलीची अशी भूमिका केली होती आणि प्रेस कॉन्फरन्सला आपण जरा शहरी, आता मी जी आहे तसं जावं असं ठरलं आणि मग मी ड्रेस विकत घेतला, सगळं घरच्यांनी छान बघितलं आणि मी बरी दिसत होते असं त्यांनी मला अभिप्राय दिला म्हणून आम्ही गेलो आणि मग पत्रकार परिषद वगैरे झाली आणि त्याचे जेव्हा फोटो आले तेव्हा मला असं कळलं की तो माझा जो ड्रेस होता तो झिरझिरीत होता आणि त्याच्यामुळे ते फोटो जे आले होते ते फारच वियर्ड आले होते.
अच्छा. हां.
त्याच्यामुळे आम्ही सगळेच म्हणजे शॉक झालो की अरे हे असं कसं झालं, घरात आपल्याला कसं दिसलं नाही.
असं का दिसतंय?
तर हा भयंकर फसलेला माझा <laughs> लुक होता.
ओके. पण वेस्टर्न ड्रेस होता की western dress होता?
हो, it was western, it was a top आणि तो म्हणजे दिसताना असं शिमरी असं ते होतं, पण समहाऊ आम्हाला कळलंच नाही की ते it would look so bad.
हां. शिमरी हां. okay.
<chuckles> पण आता इनफॅक्ट मी काही जेव्हा पुढे हिरोईन्सचे ड्रेसेस बघत गेले, तर मग I thought की I was better dressed आणि it wasn't like मी इतकं मला वाईट वाटायचं किंवा मी अशेम्ड होण्याची गरज नव्हती.
<chuckles>
मला फार लाज वाटली होती तेव्हा. पण आता जेव्हा मी बघते तेव्हा असं वाटतं की नाही नाही, ठीक आहे. <laughs>
ओके. पहिल्यांदा कधी कोणाला असं प्रपोज केलेलंस का?
I don't want to tell you.
शाळेत, कॉलेजमध्ये?
<laughs> Honestly मी जाऊन प्रपोज नाही केलंय. सो अजून that lucky one is there. <laughs> Just wait, I am coming to you.
Okay, okay, okay.
<laughs>
पहिल्यांदा टेस्ट केलेली अशी एखादी नवीन डिश जी अजिबात नाही आवडली, वियर्ड होती?
Oh.
म्हणजे आपण कधीतरी असे छान वेगळं काहीतरी ट्राय करायला, वेगळं क्युझिन ट्राय करायला जातो आणि ते आपण हाऊस किंवा ट्रेंडी आहे म्हणून खातो, पण ती डिश नाही आवडत.
Yeah. Somehow मला सुशी हा प्रकार मी ती टेस्ट कल्टिवेट नाही करू शकलेले. त्यामुळे मला खूपच मग त्याचे बघत होते मी चित्र आणि त्याच्याबद्दल खूप ऐकलं आणि माझ्या दोन्ही म्हणजे माझी सख्खी बहीण आणि माझी चुलत बहीण दोघेही त्यांनी हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे, तर त्या शेफ आहेत. त्यामुळे त्यांनीसुद्धा मला त्याचं खूपच छान वर्णन केलं आणि खूप छान लागतं, यमी लागतं म्हणाले. आणि पण मी समहाऊ मला ते नाही आवडलं. म्हणजे दो मला फिश खायला खूप आवडतं, पण मी ते रॉ म्हणजे आपण म्हणतो कच्चं मासा ह्याची मी चव काही डेव्हलप करू शकलेले नाही. So yes, that was <laughs>
Okay, okay. Cool. पहिलं सेलिब्रिटी क्रश कोण आहे?
oh, there are so many. पण अगदी पहिलंच तर अरुण सरनाईक.
ओह!
या, ॲब्सल्युटली.
सिरियसली?
मी खूप खूपच लहान होते, बट मला आठवतंय की तेव्हा जेव्हा जेव्हा त्यांचे चित्रपट लागायचे दूरदर्शनवर, मी म्हणजे डोळ्याची पापणीसुद्धा हलवायचे नाही आणि मला त्याच्याबद्दल आई-पप्पा ओरडायचे की अगं बघितलाय हा, हा परत दाखवतायत तर किती वेळा बघते.
हां. हं. हां.
पण मला त्यांच्याबद्दल जबरदस्त आकर्षण होतं.
हं.
आणि मग आम्ही लहान असताना त्यांचा एक चित्रपट होता, त्यात ते गाणं होतं, पप्पा सांगा कोणाचे, तर मला आणि ते एक फॅमिलीचं हे होतं आणि सो मला ते असं बघून माझी फॅमिली, माझे पप्पा, माझी आई असं होतं.
सांगा.
पण अरुण सरनाईक वॉज येस.
कमाल. <chuckles> पहिल्यांदा मला कोणीतरी मराठी सेलिब्रिटी क्रश सांगितलाय, तोही इतका जुना.
<laughs>
हं. ओके.
म्हणजे तो फर्स्ट विचारलंस म्हणून हा, नंतर मग असे माझी लिस्टच आहे. <laughs>
पहिलं पहिलं वेलं. पहिल्यांदा कॅमेरा फेस केलेला तो क्षण, म्हणजे पहिला प्रोफेशनल ब्रेक नाही हां. कॅमेरा फेस केलेला तो पहिला क्षण कोणता आयुष्यातला?
ओके. दूरदर्शनवर पूर्वी किलबिल नावाचा एक कार्यक्रम व्हायचा, जो लहान मुलांसाठीच होता आणि त्यासाठी पहिल्यांदा मला गायनासाठी म्हणून मी गेले होते. तर मला वाटतं माझं पहिलं मी जो कॅमेरा फेस केला आहे तो दूरदर्शनचा आहे आणि तो किलबिल ह्या कार्यक्रमातला आहे.
ओके. आणि याचं त्यालाच लागून आणि थोडासा सिमिलर असणारा प्रश्न, ते म्हणजे पहिल्यांदा ब्रेक कुठल्या ह्याने मिळाला तुला? कुठली मालिका असेल, सिनेमा असेल, पहिल्यांदा ब्रेक मिळालेला तो क्षण कुठला?
मला असं वाटतं एक होती वादी हा माझा मराठी चित्रपटच माझा पहिला ब्रेक असं म्हणूया, की त्यामुळे मी हिरोईन म्हणून चित्रपट सृष्टीत प्रवेश केला. आणि मला वाटतं प्रत्येक कलाकाराचं हे स्वप्न किंवा महत्त्वाकांक्षा असतेच की त्यांनी स्वतःला मोठ्या पडद्यावर बघावं. आणि मी ऑफकोर्स सगळ्या मराठी, हिंदी जुन्या नवीन नायिकांना बघतच मलासुद्धा नायिका व्हायचं आहे म्हणूनच मी स्वप्न घेऊन आले होते आणि तो पूर्ण करणारा आणि मला एक अभिनेत्री म्हणून या क्षेत्रात ओळख आणि स्थिरता देणारा असा एक होती वादी.
राग आल्यावर किंवा एखादं आपण म्हणतो ना इरिटेट झाल्यावर पहिली शिवी किंवा पहिला बॅडवर्ड कोणता देतेस?
Really? No, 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 no. नाही नाही, मी हे नाही सांगणार तुम्हाला. <laughs> No, no.
पण राग आल्यावर होते चिडचिड किंवा चिडचिड झाल्यावर असं
डेफिनेटली होते, कारण मला असं वाटतं ते तुमच्या त्या फोर्सला बाहेर काढणं जे गरजेचं असतं आणि त्यावेळी अनफॉर्च्युनेटली तुमच्या लहानपणापासून तुमच्या कानावर इतके वाईट शब्द पडत असतात की त्यातला एखादा तुम्हाला भावलेला असतो फार.
गरजेचं असतं आणि तो बोलण्यात येऊन जातो.
<laughs> आणि हां, तो बोलण्यात येऊन जातो. पण आता ऑफकोर्स वयानुसार आणि ह्या क्षेत्रात वावरल्यामुळे मनावर आणि तोंडावर खूपच ताबा ठेवून आता एक वेगळ्या पद्धतीने राग व्यक्त होतो, पण शिवीही येतेच. <laughs>
ओके. शेवटचे दोन प्रश्न आहेत. पहिला एक आहे की पहिला शाळेतला क्रश असं काही होतं का? शाळेत क्रश कोणी होतं का? आणि होतं तर मग तो कितवीत असताना होता पहिला शाळेतला क्रश?
मला म्हणजे माझ्याच शाळेतला असं? ओ नाही नाही, मला दुसऱ्या शाळेतला <laughs> दुसऱ्या शाळेतला एक क्रश होता. सो आणि मला वाटतं मी 9वी 10वीत होते तेव्हा. <laughs>
शेवटचा प्रश्न आहे की एखादा फॅनचा आलेला विचित्र अनुभव आत्तापर्यंतचा?
ओ नाही, मग सद्गुरु कृपेने विचित्र असा अनुभव आला नाही की त्यांनी मला घाबरवून सोडावं. पण आता ऑफकोर्स ह्या सोशल मीडियाच्या माध्यमामुळे जिथे काय म्हणूया, कोणी कोणाला लव्ह you, कोणी कोणाला मॅरी मी असं म्हणतं, त्याच्यामुळे असे मेसेजेस येतात आणि I find it very weird. <laughs> So ते घाबरवत नाहीत आणि ते विचित्रही नाही आहेत, बट कुतूहल वाटतं मला.
ओके. कूल. मस्त 10 प्रश्न झालेले आहेत आणि छान रॅपिड फायर, इतकी छान उत्तरं दिलीत आणि मला वेगळी काहीतरी उत्तरं मिळाली आहेत ताई तुझ्याकडनं. हो, म्हणजे जी नेहमीची अशी उत्तरं नाही आहेत, काहीतरी वेगळंच उत्तर मला तुझ्याकडनं मिळालंय. सो I hope तुला हा सेगमेंट आवडला असेल आणि थोडंसं मागे जायला तुला आवडलं असेल.
ओ नक्कीच नक्कीच. आणि हा खूप छान आहे, फन आहे. म्हणजे मला असं वाटतं अशा तुमच्या ह्या सेगमेंट्समधून ना सगळ्यांनाच आम्ही मूळ कसे आहोत तसं थोडंसं कळत असेल आणि ह्या निमित्ताने आम्ही सुद्धा रिलॅक्स होतो. So it's fun, it's fun.
Yes. Thank you so much sheetalताई. Thank you.
God bless. Thank you so much. Love you.